हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी मित्रांनो? तर झालंय मित्रांनो आपलं चहा पाणी. जरा फ्रेश झालो मित्रांनो, कारण की दोन दिवस काय आंघोळ बिंघोळ केली नव्हती दवाखान्यात म्हणल्यानंतर मग होती सोय, केली आंघोळ, जरा फ्रेश झालो तर बरं वाटायला लागलं बघा. बसलोय बाहेर येऊन चहा पाणी पिऊन परत त्याला आईला योगिताला न पिंकीला दिला चहा नेऊन. आईला अगोदरच चहा हे आलता, आई चहा पिले, नाश्ता करायला लावला, आईला गोळी दिली खायला आणि गोळी दिल्यानंतर येऊन बाहेर बसलोय. अगं कसा परिसर वाटतोय बघा सकाळ सकाळ. भरपूर असं पेशंट हे गाड्या हे सारखं चालूच आहे त्या बघा. हॉस्पिटल मोठं आहे म्हणल्यानंतर असणारच मित्रांनो. होय, तिकडून तिकडं बी रात्री तर काय सांगायचं तुम्हाला, पावणे तीन वाजता झोपलो, डोळं नुसतं जळजळ जळजळ करतात या. कारण की काय नव्हतं हातरायला पण खाली आणि अंगावर पेन नव्हतं म्हणल्यानंतर हातरून पांघरून म्हणल्यानंतर जर्किंग घेतलं उशाला आणि बसलो आपलं निवांत. मोबाईल घेतला ना आपलं मोबाईलवर बसलो होतो स्टोरी बघत आपली. दवाखान्याचं काम चालू आहे ना इथं, त्यामुळे ते गाड्या लोक ते वाहते या. नाही आपण पिंकीला बी म्हणलं फ्रेश हो जरा, पिंकी बी गेले कारण गरम गार पाण्याची सोय आहे ना, तिला पण लावलंय मग आंघोळ करायला म्हणलं, कारण की बाळ आहे आपलं, बा बाळ म्हणलं दूध हे अंगावलं पित आहे म्हणल्यानंतर आपण बी आपली काळजी घेतली पाहिजे. कारण की आपल्या भावा बहिणींचं पण म्हणणं आहे की काळजी तुम्ही स्वतःची पण घ्या. तर मित्रांनो आपण तर काळजी आपण बी पण घ्यावी लागते याच आपल्याला, आईची पण घ्यावी लागते, आपली पण घेतोय. आणि विशेष म्हणजे आता मित्रांनो बोलणार आहे मी असं एका व्यक्तीवर, कारण की त्या व्यक्तीला काय दुसरं काय जमलंच नाही. तिला वेळ कुठली आहे, प्रसंग कुठला आहे, काय चाललंय, कशा ती परिस्थिती असतेली, कशी परिस्थितीत असतेली, कसं वाटत असेल आमच्या जीवाला, ही काय त्या व्यक्तीला समजाना.
कारण की ती हाय का नाही बहिणी बाळातली, पै पाहुण्यातली, हीच व्यक्ती मला कळा नाही काय ती. गणगोत असतं, जर तिला आई असती, जर तिला भाऊ असता, बहिणी असत्या, तर हे विषय असं तिनं प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओला बोलली पण नसती ना. त्या व्यक्तीचं नाव बी तुम्हाला मी सांगणार आहे, कोणची व्यक्ती आहे कोण नाही ती. अशी काय तिची जानी मानी दुश्मनी आहे तीच कळाना. पण भाऊ बहिणीनं दुश्मन जरी असला तरी असल्या गोष्टी सुखी असावा, कारण की दुश्मन एकीकडे राहिले पाहिजे. आणि आपलं जे ही असली वेळ आहे ती कुणावरच येऊ नाही अशी स्वामी समर्थ चरणी तेवढीच मी प्रार्थना करतो. कारण की जी वेळ आमच्या आहे ना ती वेळ अतिशय वाईट अशी आहे, त्याच्यामुळे ही वेळ अशी कुणावरच येऊ नाही. पण ती व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीला काय समजायचं आणि उमजायचं काय कळना, कारण की ती व्यक्ती सारख्या तिच्या निगेटिव्हच कमी आहे. ती जर असती एवढी गोतावळ्यातली परिवारातली तर तिला या असल्या गोष्टी बोलणं शोभलं पण नसतं. तरी भाऊ बहीण आपले प्रत्येक सांगते ते की असं करू नका, तसं करू नका, ही वेळ वाईट आहे, त्यांची त्यांना माहीत आहे. पण ती व्यक्ती काय आहे, तिला काय पुढं दिसेनाच. पण चितणारी बी काहीतरी असली पाहिजे ती भाऊ बहिणीनं, त्याच्यात ते त्याशिवाय बी काय काय होतं, देव पण त्याचं चांगलं हसू करतो. वेळ ही प्रत्येकालाच आहे मित्रांनो. तर त्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे, त्या व्यक्तीचं नाव मी आता तुम्हाला सांगतो, स्वाती ठाकूर. स्वाती ठाकूर असं तिचं नाव आहे बघा त्या व्यक्तीचं, त्या कुत्रीचं, चांडीचं. आता मग भरपूर असं टेन्शनमध्ये आहे मी मित्रांनो. असं माझ्या तोंडाला इतकं अपशब्द येतात आहे, पण मी गट गिळतोय, कारण की कसं आहे, वेळ बेकार आहे ना, टायमिंग बेकार आहे, वेळ बेकार आहे, त्यामुळं काय बोलणार आहे आपण तरी. ती जर असते ना, तिचं जर खरं प्रेम असतं आणि एका आईची आणि एका वडिलाची जर असते ना, तर तिला ती समजलं असतं कोणावरून कुठली वेळ भेटते, कोणावरून कुठली वेळ जाते. आज एवढी छोटी बा बारकी बारके लेकरं घेऊन आम्ही दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये आहे, नाही तर आमचं घर ना दार ना कुठं काय. शे दोनशे किलोमीटर आलोय म्हणजे काय आम्हाला काय मजा म्हणून आलोय, चेष्टा कराय म्हणून आलोय, नाटक कराय म्हणून आलोय. हा, तर त्या कुत्र्याला काय समजणार आहे? ती कुत्री म्हणती तू किडण्या ऐकणार आहे ना. अगं ती वेळ आली तर ती पण कराय बसलोय मी किडण्या ऐकायला. कारण की जिनं जन्म दिला, जिनं जन्मात घातलं, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्मात घातलं, त्यांना जर नाही आपण बघितल्यावर आपल्याला तरी आपली लेकरं बघणार आहे ते का? त्यांनी काय संस्कार घ्यायचं, काय घेणार आहे ती?
एकटं राहिल्यानंतर एकटंच राहावं लागतंय. शंभर वेळा तीच तेच मला कमेंट करून माझं नको डोकं तू हलवूच नको बाई म्हणावं. मी एकतर हाय डिप्रेशनमध्ये, मी आधार देतोय म्हणजे मला माहीत आहे वेळ कुठली आहे, काय झालेला आहे, कुठला आजार आहे, कोणता आजार आहे, तर किती आजार आहे, ते मला माहीत आहे. तुला माहीत आहे का? तू इथं बघाय देखाय आहे का? का का तू मला इथं पुरावती या का माझ्या लेकरांना पुरावती या का माझ्या कोणाला पुरावती तू? म्हणून तुझी एवढी बोलायचं काय संबंध आहे का? जर आपल्याला चांगली दुवा देता येत नसले तर आपण ती बघू सुद्धा नको. माझं तर म्हणणं तीच आहे. आणि ही वेळ जर तुझ्यावर आली ना तर तुला त्यावेळेस का नाही, आम्ही तरी आमच्या आईला जटतोय एवढं, पण तुला झटणारे सुद्धा नाही हे असल्या कारणामुळे तुझ्या. कारण भगवंताच्या घरी देर आहे अंधेर नाही. ज्या वेळेस घडतं ना त्यावेळेस माणसाला कळतं. कसे ताण लागल्या वाड खांदाय पळतं, हिर खांदाय पळतं, तसं ही आहे वेळ. काय ती तिची जाने माने दुश्मनी असल्यावानी चाललंय भावा बहिणीनं तिचं. प्रत्येक वेळेस तिची तीच कमेंट आहे, तिची व्यतिरिक्त दुसरी कमेंट काहीच नाही. आता तुम्ही सांगा, माझं चुकलं तर तुमची चप्पल माझं तोंड. ही वेळ कुठली आहे कुठली नाही. आणि ह्या बायला दुसरं काय येतंय का? ही बाय असेल का मग परपंचातली, लेकरा बाळातली असेल का? मला एवढं सांगा फक्त. हं? आणि तू चित्ती ना तर तुला पण दिवस थोड्या दिवसात येतील. तू फक्त का नाही आपलं का नाही असल्या गोष्टीत कुणाला चितू नको बाई. तुझा तो परपंच सुखाचा कर. जर लेकरा बाळात असली तर आई वडील असलं तर त्यांना जप, तर तुला पुण्य मिळेल उभ्या आयुष्यात. नाहीतर असं जर करत बसले ना तर यारवाळीत तुला का नाही पसारा आणि पिसारा दोन्ही पण आवळावं लागेल. कारण की प्रत्येकावर वेळ असते. वेळ म्हणजे ही वेळ इतकी वाईट असते ना भावा बहिणींनो, ही आज आम्हाला कळते का आहे ती. आज इथं पंधरा दिवस वीस दिवस काय दिवस राहावं लागतील ते राहावं लागतील आम्हाला. काम कष्ट बंद आहे, समद समद बंद करून आलेलो आहे. कशासाठी आलोय? मजा करायला आलोय, फिरायला आलोय का? हं? रात्रा डोळ्याने इथं आम्ही काढतोय. दिवस जात्यात गडोळाचं निवाळ होतं.
नालायक बाई, समजतंय का हिला काय? शंभर लोक सांगतात तरी ही हिचीच मनमानी चालू आहे अशी. म्हणजे की किती असेल ते सांगा तुम्ही. किती समध्यांना धरून असेल, किती सर्वांची प्रेमाने बोलत असेल. ही तिचा शब्द लय भारी असतील. आज समोर असते ना भाऊ बहिणी ती, मग तिला समजवलं असतं जरा भाषेत आपल्या. लोकांच्या डोक्यात टेन्शन न देत जाऊ म्हणावं असल्या वेळेत तरी कमीत कमी.